नमस्कार, मिस्टर अँड मिसेस कुकिंग आयडियामध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत पनीर भुर्जी. तर आज ही पनीर भुर्जी आपण Suhana paneer bhurji mix या मसाल्याची बनवणार आहोत. तर याच्या मागील बाजूला पनीर भुर्जीसाठी लागणारं साहित्य आणि कशी बनवायची हे दिलेलं आहे. तर आपण आज ह्या पद्धतीने पनीर भुर्जी बनवूया. तर पनीर भुर्जीसाठी मी साहित्य घेतलेलं आहे दोन मध्यम आकाराचे टोमॅटो, दोन मध्यम आकाराचे कांदे, कोथिंबीर, हिरवी मिरची, तेल, पनीर. तर हे सर्व मी आता बारीक चिरून घेतलेलं आहे. तर सुरुवात करूया. तर कढईमध्ये मी चार चमचे तेल घेतलेलं आहे, ते गरम करायला ठेवलं. आता यामध्ये घालूया बारीक चिरलेला कांदा. आता हा आपल्याला कांदा दोन तीन मिनटं ब्राऊन कलर येईपर्यंत परतवायचा आहे. हलकासा ब्राऊन कलर येऊ द्यायचा. तर आपण यात Suhana paneer bhurji mix मसाला ॲड करीत आहोत, त्यामुळे आपल्याला यात मीठ, हळद हे काही घालण्याची गरज नाही आहे. तर कांद्याला हलकासा ब्राऊन कलर आलेला आहे. तर आता आपण यामध्ये ॲड करूया हिरवी मिरची. आता ॲड करूया टोमॅटो. आता आपल्याला हे चार ते पाच मिनटं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. कांदा टोमॅटोला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर टोमॅटोला त्याला तेल सुटायला लागलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता याला आता व्यवस्थित तेल सुटलेलं आहे. मी हे चार पाच मिनटं परतून घेतलेलं आहे. तर यात आता आपण पूर्ण पॅकेटमधील मसाला ॲड करणार आहोत. या मसाल्यामुळे भुर्जीची टेस्ट खूप छान येते. तर हा मसाला आपल्याला यामध्ये दोन तीन मिनटं व्यवस्थित परतून घ्यायचा आहे.
तर हा मसाला मी दोन मिनटं व्यवस्थित परतून घेतलेला आहे. तर आता आपण यामध्ये ॲड करणार आहे पनीर. तर मी या पद्धतीने पनीर क्रश केलेलं आहे, आपण किसून सुद्धा घेऊ शकता. आता पनीर यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. दोन ते तीन मिनिट व्यवस्थित शिजवून द्यायचं. तर बघा पनीरला कलरही खूप छान आलेला आहे. आता आपल्याला हे दोन तीन मिनटं शिजवून द्यायचं व्यवस्थित. दोन तीन मिनटं झालेले आहे. तर तुम्ही बघू शकता आपलं पनीर व्यवस्थित शिजलेलं आहे. आता मी याला वरून कोथिंबीर ॲड करते. तर तुम्ही बघू शकता पनीरची भाजी खूप पनीर भुर्जी खूप छान झालेली आहे. या मसाल्यामुळे भाजी खूप पटकन होते. तर आता मी गॅस बंद केलेला आहे. तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर मी आता ही भाजी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि याला वरून कोथिंबीर ॲड करते. तर बघा भाजी खूप छान झालेली आहे. Thank you.